पेडगावचं आदत मैदान होतं आणि या मैदानात ज्यांचं नाव बैलगाडी क्षेत्रात एक मोठं नाव म्हणून ओळखलं जातं ते म्हणजे कैलासवासी प पंढरी शेठ फडके यांच्या दावणीला एक नवीन खरेदी आली. आता नवीन खरेदीमध्ये काहीतरी विशेष असणार, तर नक्की खरेदी कशी आहे, कुठून घेतली, कितीला घेतली हे विचारूया. माझ्यासोबत आहेत त्यांच्याच टीममधील एक. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
तुषार तानाजी घोरपडे, सदाशिवगड.
बरं, कुठला आहे वासरू हे?
हे खरसुंडीतून बबलू भोसले म्हणून आपला मित्र, त्याच्याकडून घेतलं आपण.
होय, कितीची खरेदी?
हम्म. दहा लाख पंचवीस हजार रुपये.
बरं, नक्की का दहा लाख?
ए हो, एकदम ओके.
बरं, आता प्रूफ आहे ना.
प्रूफ आहे, प्रूफ आहे आपल्याकडे.
आता हे वासरू घेण्याचं का तुम्ही ठरवलं होतं?
हे वासरू लहान असताना आम्ही खरसुंडीला एकदा मैदानाला गेलतो, त्यावेळी त्याचा पहिलाच फेरा होता, त्यावेळी एकदा बघितलं होतं. त्याच्यानंतर चोराड्यात एकदा बघितलं, आणि जयराम स्वामी वडगावला काय त्याने एकच नंबर केला. मग त्याच्यानंतर आमची महत्वाची, सगळ्यात महत्वाची शेटची चॉईस पहिल्यापासून शेटला सफेद बैल आवडत होता, हा पांढरी बैल.
पांढरी बैल.
मग पांढरा बैल आवडतो म्हणल्यानंतर हे डोक्यात बसलो वासरू आणि त्यात त्याचं नाव पक्ष्या, म्हणजे शेटचं ते हिऱ्या पक्षापेक्षा त्या गाडीवर पहिल्यापासून शेटचं नाव मोठं झालेलं आहे. म्हणून मग म्हणलं हीच वासरू घेऊ. मग दा दादांना फोटो वगैरे टाकलं, दादा म्हणले तुम्हाला योग्य वाटते तर मग घ्या तुम्ही.
गुरुशेठ यांचं.
हां, गुरुनाथ दर्शनने.
बरं, ज्यावेळेस तुम्ही सांगितलं त्यावेळेस काय नक्की त्यांना सांगितलं की गुरुनाथ यांना की कशा पद्धतीनं ही वासरू पळते?
नाही, दादांना फक्त फोटोज आम्ही पाठवलं गुरुनाथ शेटने. फोटो पाठवलं, व्हिडिओ बघितल्या बघितल्या मला म्हणले तू थांबूच नको, जाऊन घे जा, वासरू चांगला आहे.
वा, बरं. मैदान घेतल्यापासून म्हणजे मैदान झालं आज आयोजित केलेलं आहे, पण तुमच्याकडे आल्यापासून हे पहिलंच मैदान ना?
हां, पहिलंच पहिलंच मैदान.
आणि
थोडंसं कसं तर घरच्या गाईचा होता, त्यामुळे खात खाल्लं पिल्लं नाही दोन तीन दिवस, म्हणून आपण जरा व्यवस्थित रुटीनला आणला आणि मगच आज काढला.
घरच्या गायचं वासरू आहे.
हो, घरच्या गाईचं त्यांच्या.
नक्की किती महिन्यात आहे, कुठल्या जातीत येतं? प्युअरच दिसतंय पण तरी आज थोडं सांगा.
हो, अजून the Dhangar किल्ला क्रॉस म्हणजे तांबडा क्रॉस आहे त्याला.
आणि किती महिन्यात आहे?
मालकाने आपल्याला वीस महिन्याचा आहे म्हणून सांगितलं.
कोणाची पैदास वगैरे काय विचारलं तुम्ही?
ते उमदीचे पुजाऱ्यांचा बैल नाही का एक शिंगी, त्याच्या पोटचा आहे.
हा एक शिंगे. हा, म्हणजे एक चांगल्या प्रकारचे आपण लाईन बघून घेतली आणि एक चांगल्या प्रकारचं वासरू पळालंही चांगलं आणि एक नंबर आहे आणि दावणी त्याला त्या ताकदीची भेटली.
मग ती सगळी लाईन बघूनच आपण घेतला.
तर कशा पद्धतीनं बघता येतं भविष्य वगैरे? चांगल्या पद्धतीनं पळतंय, पण तुम्हाला बैलगाड्याचा रोज असता, कसं भविष्य पाहता येतं?
भविष्य काय आपण त्याचा त्याचा सगळा विचार करूनच पळवायचा. आपल्या नादा म्हणजे आपल्यासाठी बैल पळवायचा नाही, त्याची सगळी फ्रेश किती आहे काय बघूनच मैदानाला काढायचा. आणि ज्यावेळी आपण तसं काढू त्यावेळी तो आपल्याला पर म्हणजे यश शंभर टक्के देणार, आपल्याला खाली बघायला होणार नाही.
मगाशी तुम्ही उल्लेख केला पक्षा, हिरा पक्षा, महाराष्ट्राला वेड लावणारी गाडी आणि तेच नाव परत पक्षा. तर थोडं हिरा पक्षाविषयी सांगा, तुम्ही बघितलंय पळताना.
त्या गाडीचा काही विषयच नाही घ्यायचा. म्हणजे आज एवढी गाड्या पळतात ना, पण पक्षाचा निऱ्याचा नाद नाही करा. म्हणजे कधी भेणं नाही काय नाही, दुनियान त्यासनी भ्यायचं, त्यांनी कोणाला भ्यायचंच नाही. आणि घासा घाशी नाही काय नाही काय नाही, फक्त नंबर टाकायला एकच गाडी मागं जाणार. निकाल माझा घासलाय कोण बघा येणारच नाही त्या गाडीला.
काय होतं, दहा दहा जे ब्रँड आहे त्याचं खूप चर्चा महाराष्ट्रभर अ, वर्षानुवर्ष चालली, पण ती व तशी त्या पद्धतीची खरेदी कधी होणार, काय होणार, ही खूप असं लोकांना वा वेटिंग होतं. तर अ, दहा दहा नंबरची खरेदी अजून कुठल्या खरेदी केल्यात का, कशा पद्धतीनं, का हीच पहिली खरेदी आहे?
नाही, हीच पहिली खरेदी आहे.
हम्म.
अं, सर्जा बादल थोडेसे आता आपण काढायचे आहेत बाहेर, हवा शिस्तीत बघू आता कसं भेटेल तसा.
बर, त्यांची कशी आहे तब्येत वगैरे आता?
एकदम मजेत आहेत.
हं. ती कुठं आहेत आत्ता पहिलं?
अं, बादल अं, मुंबईत आहे, सर्जा इथं वासरून सर्जा आपल्या सदाशिवगडमध्ये आहे.
हां, सदाशिवगडमध्ये.
हम्म.
बरं, आता अं, दहादाचं आपण अं, जर ब्रँडचं नाव का काढलं तर सेटचा उल्लेखच अं, होणार. आज सेट असते तर
जाम आनंद झाला असता. शेट असते तर आज ह्या पब्लिकनी बघितलं असतं. आणि आम्हाला पण कमी आहे, ही व- आ- इतकी चांगली वस्तू लाभली आणि शेट नाहीत. आमच्या साथीला शेट पाहिजेत, म्हणजे आमच्या टीमचं गुरुवारीच होतं ना.
बरं, आता त्यांची दोन्ही मुलं म, तुमचे टीममधले सदस्य आहेत, ते मार्गदर्शन करत असतात. आता बैलगाड्याकडे कसं पाहतात ती, म्हणजे ते मैदानात स्वतः कधी येणार काय?
ते आता बघू, येतील लवकरच मैदानात.
हम्म.
थोडीशी कामं वगैरे आहेत त्यामुळे व्यस्त आहेत.
हम्म, हम्म.
हम्म, येतील लवकरच.
बर, आता कसं आहे, द- मी नेहमी म्हणतो की नाव कमवणं सोपं आहे पण टिकवणं खूप अवघड आहे. आणि एवढ्या वर्ष तुमच्या टीमनं टिकवत राहिलेले आहे. वेगवेगळ्या बैलांची खूप परंपरा मोठी राहिली, खूप बैल आहेत. तर आता मधल्या काळात बैल बैलाची खरेदी कुठली होणार ह्याविषयी भरपूर लोकांची असे शंका प्रतिशंका दावे होते. तर ही आज खरेदी दि- दिसली. अजून काय खरेदीचा काय विचार वगैरे?
हो आहे विचार, पण आता आपल्याला असं ह्यालाच जोड लागला पाहिजे अशा पद्धतीचं भेटेल तेव्हाच घेऊ आपण.
मित्रांनो, पेडगावचं आदत मैदान झालं, त्या मैदानामध्ये कैलासवासी पंढरीशेठ फडके ब- यांच्या दावणीची नवीन खरेदी मित्रांनो पक्षा आणि एक प्युअर आपण म्हणू खिलार प्रकारचं वासरू खरसुंडीमधून आणलेलं आहे. त्याच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. जसं दावण आहे दहा दहा पूर्ण महाराष्ट्रभर परिचित आहे आणि खूप बैलं झालेत, तर त्याच पद्धतीनं पक्षानं नाव करावं म्हणून. आणि जसा तो पहिला पक्ष होता पक्षाने हेरातल्या, तसंच यानं नाव कमवणार कमावं अशा आपण नंदीचरणी प्रार्थना करू. बघू शकता तुम्ही पक्षा. तर पिंटू भाव आलेत.
पिंटू भाऊ आले.
आणि मित्रांनो, बैलगाड्यात कमीच होतं असं की एखाद्या बैलाची गाडी जर प्रतिस्पर्धी बैलानं मा जर पराभव केला असेल तर तो प्रतिस्पर्धी मालक येणं ही बैलगाडीत एक वेगळं परंपरा आहे आणि मोठं मन लागतं. तर असेच मोठं मन केलं पिंटू शेटनं. एक वासरू होतं छोटं आणि आत्ता टॉपचा बैल कॉकटेल. काय वाटलं तुम्हाला ह्या वासराकडं?
वासरू ज्याच्यात पळायची दमक आहे तो काही करू शकतो, वासरानं दाखवून दिले.
गाडी चांगली पळाली.
आणि मी जसं सांगितलं की पराभव तुमचा झालाय, पण तुम्ही इथं भेटाय आला, ही एक बैलगाड्यात एक चांगले आपण म्हणून एक आदर्श घालताय, हे प्रत्येकानंच केलं पाहिजे. काय सांगाल ह्याच्याबद्दल, तुम्ही काय सांगाल?
आज कसं, आज पराभव होतो, उद्या विजय, पराभव आणि विजय असतो. त्यामुळे काय असं नाही की उद्या ती पण पराभव होऊ शकते, आपला पण विजय होऊ शकतो, असं काय नाही. म्हणजे जे- बैलगाडी क्षेत्रात म्हणजे विजय आणि पराजय आहेच, हे शंभर टक्के म्हणजे लिखितच आहे की असं कोणताच बैल नाही की जो कायमच विजय होऊ शकतो किंवा कायमच पराभव होऊ शकतो.
हम्म. मी ह्यांचं कौतुक का करतोय माहिती आहे का? ही परंपरा सगळ्यांनी केली पाहिजे. आता गाडी ह्या प पक्षानं पराभव केला, पक्षा आणि तेजा होता आणि कॉकटेल आणि अर्जुन होता, तर मोठं मन दाखवून इथं आले. तर ह्यांना काय वाटतं ते सांगू, कारण तुम्हाला वाटलं असणार की हे कशाला आलेत, काय सांगाल?
नाही, पिंटूचा म्हणजे आपल्याला स्वभाव माहिती आहे आणि अशी कमी लोक आहेत नादात, कमी म्हणजे हाताच्या बोटा मोजण्या एवढीच की पराभव होऊन ते आपल्याकडं आपल्या बैलापाशी आपल्याला अभिनंदन करायला आले, असं कोण करत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे येऊन आज आम युवा पिढी आम्ही धरा, आमच्याकडे तर ही वृत्तीच राहिलेली नाही. आम्ही म्हणणार पिंटू भाऊनं गाडी मारली, पुढले कशी वाराय गावते बघू, पण ह्या पिंटू भाऊ बोलले तर ह्या योगायोगाच्या गोष्टी आहेत त्या. आज योगानं आम्ही जिंकलो, उद्या योगायोगानं ती जिंकणार. ही योगायोगावर सोडून दिलं पाहिजे माणसाने, डोक्यात आणि मनात धरलं नाही पाहिजे.
वा. मित्रांनो बघा, एक छोटी गोष्ट आहे, एका पराभूत झालेल्या मालकानं जिंकलेला बैला बैलाकडे जाणं आणि अभिनंदन करणं. गोष्ट छोटी असली पण ही गोष्ट खूप मोठी आहे बैलगाड्यासाठी आणि असं प्रत्येकानं केलं पाहिजे, तर बैलगाडी क्षेत्र चांगल्या पद्धतीचं होईल. तर पिंटू शेठ यांचंही मी असं म्हणतो की अभिनंदन करतो. हे हा जेस्चर घेतला, ही एक मोठं मन दाखवलं आणि अशा पद्धतीनं बैलगाड्यात व्हावं. पुढच्या प्रवासाला आपण कॉकटेलला बी शुभेच्छा देऊ आणि पक्षालाही शुभेच्छा देऊ. धन्यवाद.